डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. 14 सप्टेंबरला शूर हुतात्म्यांच्या शहीद दिनी हुतात्मा सांडू वाघ यांच्या स्मारकावर अनेकांनी हजेरी लावली आणि हुतात्म्यांच्या स्मृतीला तसेच समाधीस्थळावर पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केलं. भारताच्या मंगलमय भूमीत हैदराबाद येथील निजामाला पळती भुई थोडी करणाऱ्या महान हुतात्म्यांच्या बलिदानानं औरंगाबाद, जालना जिल्हे हे इतिहास साक्षी असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज या गावातील भूमिपुत्राचा 14 सप्टेंबरला स्मृती दिवस. नाभिक कुटुंबात जन्मलेल्या हुतात्मा सांडू वाघ यांच्या बलिदानानं आपल्या राष्ट्राचं आणि गावाचं नाव मराठवाडा मुक्तीसंग्रामात सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलंय. अशा हुतात्मा सांडू वाघ यांच्या 14 सप्टेंबर या शहीद दिनी त्यांच्या स्मारकावर आणि समाधीस्थळावर बोरगाव ग्रामस्थ आणि शेकडो नाभिक समाज बांधवांनी पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केलं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.